अनघलक्ष्मी दुर्गा Ajinkya Maharashtra News खुले व्यासपीठ येथे आपले सगळ्यांचे स्वागत आहे. आपण आलो आहोत प्रभाग क्रमांक 33 मध्ये. तर इथे बसलेत आपले रुपेश घुले घुले पाटील आणि रश्मिताई घुले पाटील यांच्याकडे आपण आलोय प्रभाग क्रमांक 33 मध्ये. तर बीजेपीला इच्छुक उमेदवार आहेत मॅडम रश्मी घुले मॅडम, त्यामुळे आपण जाणून घेणार आहोत त्यांच्या थोडक्यात प्रतिक्रिया. तर आता इच्छुक उमेदवार म्हणून ताई आहेत समोर आपल्या, त्यांच्याकडनं जाणून घेऊयात थोडक्यात. तुम्ही ह्या प्रभागामध्ये किती वर्षापासून कार्यरत आहात?
आता हा प्रभाग 33 झालेला आहे आणि गेल्या 10 ते 15 वर्षापासून आम्ही या भागात कार्यरत आहोत.
ओके. तर आपल्यासोबत जुडले गेले आहेत रुपेशजी घुले पाटील, बीजेपी उमेदवार. खूप वर्षापासून सर मॅडमच्या सोबत काम करतायत. खूप मोठ्या स्तरातून आणि मोठ्या पद्धतीने महिला सबलीकरण, दक्षता विभाग आयोगावर महिलांच्या ज्या ज्या समस्या आहेत त्या मॅडम सोडवण्याचा प्रयत्न करतायत. तर आपण सरांना विचारू की आजकालच्या आत्ता राजकीय काळामध्ये आत्ता जी काय हालचाल चालू आहे त्याच्यावर तुम्ही काय बोलताल?
आत्ताच्या परिस्थिती सांगितली तर आता सर्वकडे इच्छुकांचा भरपूर हित. पण आमचं काम करायची पद्धत म्हणजे की पूर्वजांपासून जी समाजसेवा करण्याची जी मिळालेली गुरुकिल्ली म्हणा किंवा एक, कारण कुटुंबच आमचं महाराजांच्या काळापासून गावचा पाटीलकीचा कारभार पाहत आहे. आजोबा असतील, पंजोबा असतील, आजोबा सरपंच राहिलेत गावचे, पोलीस पाटील होते, वडील बिनविरोध 12 वर्ष उपसरपंच होते, आई 5 वर्ष सदस्य राहिले. त्यामुळं लोकांची बघण्याची आमच्या घराण्याकडे एक वेगळीच की बाबा इथं समस्याला काही जर गेलं तर आपल्याला सोल्युशन नक्की निघेल, या हिशोबाने लोकांची बघण्याचा दृष्टिकोन आमच्या घराण्याचा आहे आणि तो सोडवण्यासाठी आम्ही जेवढा प्रयत्न करता येईल तेवढा करत राहतोय. कारण समस्या काय असते आपण ह्याच्यातून गेलेलो आहे. म्हणजे आता समजा आपली बरी झाली पण आपण पण शून्यातून उभं राहिलोय. ते लोकांच्या पाठीशी थोडा आधार आला तर त्यालाही राहतं की बाबा आपलं इथं गेलं तर एक समाधान झालं. कारण कुठली गोष्ट तर 100% कोणी हे करू शकत नाही, पण एक त्याला थोडासा आधार जरी मिळाला, बाबा अडचण अशी आहे तर त्याच्यावर सोल्युशन म्हणा, तर ते करण्याचं आपण एक काम करतो. आज गेले 15 वर्षाच्या पेक्षाही मी राजकारणात सक्रिय झालेलो आहे आणि समाजसेवेचं काम करतो. आता कुटुंबातली व्यक्ती करोनापासून आमच्या घरात बरेच दुर्घटना झाल्या. आई, वडील, भाऊ असेल, भाऊजाई असेल, आजी असतील, सर्व 6 वर्षात आमच्या घरात 6 लोक तरी गेलेली आहेत. पण एक जो समाजसेवेचा वसा आहे तो मिळालेल्या लोकांची समस्या आली की ती येतात, मग आपल्याला ते असं वाटतं की बा चला जीवनात काहीतरी चांगलं कर्तव्य करून किंवा चांगलं कार्य करून जाण्यासाठी आपण लोकांच्या अडचणीसाठी आपण उभं राहतोय आणि त्यांनाही वाटतं की चला इथं समस्येचं निवारण होईल, असे लोकांची पाहण्याचे दृष्टिकोन असल्यामुळं लोकांचा आशीर्वाद पाठीशी आहे म्हणून आपण इथपर्यंत पोहोचलेलो आहे.
ओके. मला पण माहिती आहे, कारण मी ह्याच प्रभागामधून राहते आहे, रहिवासी मी ह्याच प्रभागामधली आहे. त्यामुळे मॅडम आणि सरांचं कार्य खूप मोठ्या पद्धतीने चालू आहे आणि खूप लोकांपर्यंत ते पोचलेले आहेत. प्रत्येक लोकांच्या मनामनामध्ये आणि प्रत्येकाच्या तोंडामध्ये मॅडमचं, रुपेशजी घुले सर आणि मॅडमचं नाव आहे. त्यामुळे इच्छुक उमेदवार असल्यामुळे की दिखावा केला गेला नाहीये, पहिल्यापासून ते काम करत आलेत. माझा एक प्रश्न आहे मॅडमला की तुम्ही जनसेवक किंवा नगरसेवक यापैकी काय निवडाल?
जनसेवक.
जनसेवक. तुम्ही सर?
आम्ही जनतेची सेवा करण्यासाठी ह्याच्यातून आहे, त्यामुळं नगरसेवक लोकांची इच्छा असेल, पण आमची तर जनसेवक म्हणूनच आम्हाला इच्छा आहे.
जनसेवक. जनसेवक. ओके. ओके. ठीक आहे. आपण पाहत आहात Ajinkya Maharashtra News. सतत सविस्तर पाहत राहा. अनघलक्ष्मी दुर्गा. धन्यवाद.